नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, मी वारंवार सांगत असतो, जर तुम्हाला बंदिस्त शेळीपालन करायचं असेल आणि चांगली क्वालिटी जर शेळ्यांची ठेवायची असेल तर वेगवेगळ्या प्रकारच्या चाऱ्यावर काम करणं खूप गरजेचं आहे. बघा, आता आपण काय करतो बघा, शेळीपालनासोबतच भाजीपाला करत असतो. मग त्यामुळं काय होतं, जे वेस्टेज असते भाजीपाल्यामधलं तर ते आपण शेळ्यांना टाकत असतो बघा, आणि शेळ्या एकदम आवडीने खातात आणि त्यांची क्वालिटी पण खूप चांगली राहते बघा मित्रांनो. आता तुम्हाला दाखवतो बघा आपण समोर काय काय टाकलेले आहे, तुम्ही स्वतः बघू शकता आता काय काय टाकलेले, शेळ्या किती आवडीने खात आहेत. हे बघा, हे बघा मित्रांनो, हा आहे पालक. हे बघा पालक आहे आणि शेळ्या किती आवडीने खातायत बघू शकता. आता आमच्या इकडे काय झाले, पालकाला जास्त भाव राहिलेला नाही, खूप कमी भाव आलेला आहे. एक 2 रुपये 3 रुपये किलो विकत आहे. त्यामुळे आपण काय केलेलं आहे, पालक मार्केटला न नेता उपटायचा आणि शेळ्याला टाकायचा. बघा किती आवडीने खातायत तर बघू शकता. आणि क्वालिटी पण बघू शकता मित्रांनो शेळ्याची कसली क्वालिटी बघा, एक नंबरची टॉप क्वालिटी आहे बघा. आणि पूर्णपणे बंदिस्त आहेत बघा आपल्या शेळ्या. आज 2 वर्ष झाले आपण पूर्णपणे बंदिस्त केलेले आहेत. फक्त याच्या चाऱ्यावर काम करायचं बघा, बाकी काहीच लागत नाही. चाऱ्यावर जर चांगलं काम केलं तर ही क्वालिटी तुमच्यापाशी तयार होते बघा. बघा पिल्लू बघू शकता, हे बघा क्वालिटी बघा. कसं आहे, जर शेळ्याची चांगले जर खुराकावर चाऱ्यावर काम केलं तर त्यांना जास्त दूध येणार आहे आणि दूध जर जास्त आलं तर 100% ही क्वालिटी पिलांची तुमच्याजवळ तयार होणार आहे. ह्या बघा, ह्याच्यासमोर 2 पाठी दिसत आहेत, वर्षाच्या पाठी आहेत मित्रांनो. क्वालिटी बघा यांची पण. फक्त चाऱ्यावर काम करा आणि चाऱ्यावर कसं काम करायचं आहे यावर मी तुम्हाला वारंवार व्हिडिओ टाकतच असतो. आणि याच्यात काय खोटं नाही काय नाही मित्रांनो, जे मी माझ्या फार्मवर करत असतो तेच तुम्हाला सांगत असतो बघा. तुम्हाला लाईव्ह दाखवत असतो, इकडून तिकडून ऐकून नाही काय नाही, जे आपण आपल्या फार्मवर करतो तेच तुम्हाला दाखवतो आणि त्यांची क्वालिटी पण तशी राहते बघा. त्यामुळंच तुम्हाला सांगत असतो, जर बंदिस्त शेळीपालनामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर चाऱ्यावर काम करणं खूप गरजेचं आहे बघा. काहीच नाही बघा, हा चारा जर आपल्याकडे शेळ्या नसत्या तर वेस्टच जात होता, फेकूनच द्यायचं काम होतं. पण शेळ्या असल्यामुळं आपला दुहेरी फायदा व्हायला आहे. इकडं मार्केटला जर भाव नसला तर आपण शेळ्याला टाकू शकतो. आणि कसं आहे मित्रांनो, शेळीपालनासोबत जर तुम्ही थोडाफार भाजीपाला केला तर तुमचा घर खर्च, शेळ्याचा वरचा वरचा खर्च 100% निघतो बघा. आणि जरी भाव नसला तर माळव्याला तरी तो वेस्टच जाणार नाही, आपण आपल्या शेळ्याला टाकू शकतो. बघा ही क्वालिटी पिल्याची, 2 महिने 15-16 दिवस झालेत आज पिल्याला. बघा हे बघा कसली पाठ आहे बघा ही बारकी, बघू शकता. फक्त चाऱ्यावर काम करा मित्रांनो. आणि ते कसे करायचे हे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकतच असतो बघा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय जवान जय किसान.